सर्व Marathi बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो. आता कानावरती जर Marathi समजत नसेल तर कानाखाली बसणारच Marathi. विनाकारण विनाकारण काहीतरी काढत असतात. साधा छोटा प्रसंग होता तो. मोर्चासाठी म्हणून तिकडे जे कोणी माझे Marathi सैनिक होते, पाणी प्यायला गेले. पाणी प्यायला गेले तर तो माणसाने विचारलं, कशासाठी मोर्चा काढताय? तरी सांगितलं Hindi सक्ती तर केलं म्हणून. म्हणे इथं तर म्हणे सगळे हिंदीतच बोलतात म्हणे, सगळं हे सगळं हिंदीमध्ये चालू होतं. त्याच्यामध्ये त्या माणसाच्या अरेरावीमुळे त्याच्या जी काय कानफडीत बसायची ती बसली. मग लगेच त्या सगळ्या व्यापाऱ्यांनी बंद बिंद पुकारला. तुमच्या मारली होती? अजून नाही मारली आहे. कुठच्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली येऊन जर तुम्ही हे असले बंद बिंद करणार असाल, तुम्हाला काय वाटलं Marathi व्यापारी नाहीयेत? दुकान बंद करून किती काळ राहणार आहात? शेवटी आम्ही काहीतरी घेतलं तरच दुकान चालणार ना. महाराष्ट्रामध्ये राहताय, शांतपणे राहा, Marathi शिका. आमचं काही वा- वावडं नाहीये, वावडं नाहीये, तुमच्याशी काही भांडण नाहीये. पण मस्ती करणार असाल इथे तर महाराष्ट्राचा दणका बसणार म्हणजे बसणार. दुकानं नाही, शाळाही बंद करील.